आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ताडकळस सर्कलमध्ये वादळी वाऱ्याचे थैमान. पूर्णा तालुक्यातील माखणी येथील शेतकरी जनार्दन आवरगंड यांच्या शेतातील आंब्याचे झाडे उडमळून पडले. आंबा पिकाचे नुकसान, केळीचे बगावून नुकसान, जांभुळाच्या झाडाला लागलेली हिरवी जांभूळ वाऱ्याने झाडाखाली पडली. यात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. खुजडा येथील शेतकऱ्याचा गोठा जळून खाक झाला. यात 1000 कडब्याचे वडही जळाली. अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने मेंढर, शेळ्या, जनावरे सैरावैरा धावत होती. पाऊस नसल्याने सोसाट्याच्या सुटलेल्या वाऱ्यामुळे धूळ खूपच उडाली होती. हरिभाऊ आवरगंड यांच्या सोलर पट्ट्याचे पण मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास निसर्ग या नादकरणाने ओढवून नेत आहे. माखणी शिवारात आंब्याची झाडे, लिंबाची झाडे, जांभूळ, मोठे वृक्ष उडमळून पडले. विजेच्या तारा तुटल्या, खांबा मोडले. लाईट कधी येणार हा प्रश्न पुढे उभा टाकला. कालव्याचे पाणी सुटल्याने उपसा सिंचनाद्वारे भिजविणारे शेतकरी अडचणीत सापडले. अचानक आलेले चक्रीवादळ शेतकऱ्याच्या मुडावर शिजवून टाकलेली हळद, त्याच्यावर झाकलेले कापड वादळी वाऱ्याने उडून गेली. जीवितहानी कुठे झाली नाही. वादळ एका तासात शांत झाले. ताडकळस सर्कलमध्ये फळ पीक विमामध्ये आंबा पीक विमा घातले तर शेतकऱ्यांचे होणारे नुकसान वाचेल असे मंडळातील शेतकऱ्याकडून मागणी होत आहे. वादळी वाऱ्यात शॉर्ट सर्किट होऊन 40 क्विंटल कापूस व 2000 कडबा जळून खाक. सेलू तालुक्यातील हिस्सी येथे आज दिनांक 5 मे सोमवार रोजी दुपारी 4:30 वाजता अचानक सुटलेल्या वादळी वाऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. त्या आगीमध्ये गावात बालासाहेब मगर यांच्या घराजवळ असलेल्या 2000 कडबा जळाला. त्या कडब्याच्या जवळच पत्र्याचे शेड केलेल्या घरामध्ये शेतकरी गोविंद बाळासाहेब गोरे यांचा कापूस साठवलेला होता. आग आटोक्यात येत नसल्याने शेडमधल्या कापसाला आग लागली. या आगीमध्ये जवळपास 40 क्विंटल कापूस जळाला. आग लागल्याचे समजताच गावातील गावकऱ्यांनी मदतीसाठी धावून गेले व आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने रुद्र अवतार धारण केल्यासारखे वारा थांबत नसल्याने वीज आटोक्यात येत नव्हती. गावातील नागरिकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. आग आटोक्यात येत नसल्याने सेलू व पाथरी येथील अग्निशमन दलाला फोन लावून बोलवण्यात आले होते. अग्निशमन दलाची गाडी येऊन आग आटोक्यात आणली, परंतु त्या अगोदर सर्व जळून खाक झाले होते. गोविंद बालासाहेब गोरे कापूस उत्पादक शेतकरी व बाळासाहेब उत्तम मगर यांनी झालेल्या नुकसानीची मदत म्हणून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे.
ताडकळस पोलिसांनी केली अवैध वाळू उपसा करणारे 4 तराफे नष्ट. परभणी तालुक्यातील पिंपरी देशमुख नवागड गावापासून जात असलेल्या पूर्णा नदीच्या पात्रातून अवैध वाळू उपसा करणारे 4 तराफे ताडकळस पोलिसांच्या वतीने 4 मे रविवार रोजी सकाळी नष्ट करण्यात आली. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या पूर्णा नदीच्या पात्रातून अवैध वाळू वाहतूक व उपसा विरोधात ताडकळस पोलिसांच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे. ताडकळस पोलिसांच्या वतीने अवैध वाळू उपसा व वाहतुकीच्या विरोधात पोलिसांच्या वतीने धडक मोहीम हाती घेतली आहे. मागील काही दिवसापासून पूर्णा नदीच्या पात्रातून होत असलेल्या अवैध वाळू उपसा वाहतुकीवर ताडकळस पोलिसांच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे. पूर्णा नदी पात्रातील पिंपरी देशमुख नवागड गावापासून जात असलेल्या पूर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करणारे 4 तराफे ताडकळस पोलिसांच्या वतीने नष्ट करण्यात आले आहे. सदरील कारवाई ताडकळस पोलीस ठाण्याचे ठाणेदार गजानन मोरे, पोलीस उपनिरीक्षक शिवकांत नागरगोजे, जमादार रामकिशन काळे यांनी केली आहे. पूर्णा नदी पात्रातील आलापूर, पांढरी, रहाटी, पिंपरी देशमुख या परिसरातून होत असलेल्या अवैध वाळू उपसा व वाहतूक विरोधात महसूल प्रशासनातून कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ईद मिलन कार्यक्रम सामाजिक सौहार्द जपण्याचा माध्यम, डॉक्टर शरद ठाकर. आपला भारत देश विविध धर्म, भाषा, संस्कृतीने संपन्न देश आहे. या देशात सामाजिक एकता, एकात्मता, सौहार्द जपण्याचा कार्य सर्वांनीच केले पाहिजे. ईद मिलनसारखे कार्यक्रम सामाजिक सौहार्द जपण्यासाठी उपयोगी ठरतात, असे प्रतिपादन डॉक्टर शरद ठाकर सर यांनी केले. जमात इस्लामी हिंद सेलूतर्फे आयोजित ईद मिलन व मस्जिद परिचय कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शरद ठाकर सर बोलत होते. सदर कार्यक्रम सेलू शहरातील रेल्वे स्थानक जवळील असलेल्या मदिना मस्जिद येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाजी मौलाना तजमुल अहमद खान साहब कासमी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव अडडकर, मदिना मस्जिदचे इमाम हाजी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना, अल फलाह सोसायटीचे अध्यक्ष इंजिनियर अनीस कुरेशी, उपाध्यक्ष शेख महमूद सर, चंद्रशेखर नाना मुडावेकर, शहाब सर, जकी अहमद सिद्दीकी सर सह आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख वक्ते म्हणून जमात इस्लामी हिंदचे संपर्क व संदेश विभागाचे महाराष्ट्र प्रभारी अब्दुल मुजीब यांनी इस्लाम, इस्लामाची शिकवण, अजानाचा अर्थ व उद्दिष्ट, मस्जिदचा संपूर्ण परिचय, नमाजची पद्धत, ईदचा महत्त्व व ईद मिलनाचा उद्दिष्ट याबाबत सविस्तर विवेचन केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक शेख महमूद सर यांनी तर सूत्रसंचालन मोईन सिद्दीकी यांनी केले. या प्रसंगी उपस्थित हिंदू बांधवांना अरबी भाषेतून मराठी भाषेत भाषांतर केलेले दिव्य कुराण भेट देण्यात आले.
सेलू शहरात सुसाट वारा सुटल्याने जनजीवन विस्कळीत. आज दिनांक 5 मे सोमवार रोजी दुपारपर्यंत कडक ऊन पडत होता. मात्र दुपारी 4:30 वाजता अचानकच सुसाट वाऱ्या सुटून अवकाळी पाऊस पडल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. या सुसाट वाऱ्यात सेलू शहरातील अनेक घरांचे पत्रे उडून गेली, तर वीट उत्पादकांचे बनवलेल्या विटा अवकाळी पावसात भिजून चिखल झाले. यात वीट उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पाहावयास मिळाले. अर्धा तास चाललेल्या सुसाट वाऱ्यात हडकण्यासाठी छतावर टाकलेले कपडे उडून गेले, तर काही ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून पडले, तर काही ठिकाणी झाडच उखडून पडले. सेलू शहरात सुसाट वारा सुरू होताच शहरभरात पळवापळवी सुरू होऊन भीतीपोटी सर्वांनी आपापले घरे जवळ केली. मानवत शहरातील गालिब नगरात पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर. मानवत शहरातील गालिबनगर प्रभाग क्रमांक 7मधील गालिबनगर परिसरात गेल्या काही महिन्यापासून पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत असून नागरिकांचे रोजचे जीवन विस्कळीत झाले आहे. नियमित पाणीपुरवठा खंडित झाल्यामुळे महिला, वृद्ध आणि लहान मुलांना घरापासून लांब जाऊन पाणी भरावे लागत आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार अनेक भागात पाणी अत्यंत कमी दाबाने येते, तर काही ठिकाणी पाणी पोचतच नाही. परिणामी सकाळपासूनच नागरिकांची पाण्यासाठी धावपळ सुरू होते. आम्ही रोज सकाळी उठल्यापासून पाण्यासाठी रांगेत उभा राहतो, त्यामुळे कामावर जाणाऱ्यांनाही वेळेवर निघणे शक्य होत नाही, अशी खंत एका रहिवाशांनी व्यक्त केली. या समस्येविषयी पाणीपुरवठा विभागाकडे वारंवार तक्रार करण्यात आल्या आहेत, मात्र अद्याप कुठलीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन योग्य ती पावले उचलावीत, अशी मागणी नागरिक करत आहे. पाण्यासारख्या मूलभूत गरजेच्या बाबतीत होत असलेली हेळसांड नागरिकांच्या सहनशीलतेला अंत पाहणारी ठरत आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येची दखल घेऊन गालिब नगरमधील नागरिकांना तातडीने दिलासा द्यावा, अशी सर्वांकडून अपेक्षा होत आहे. सेलू शहरातील मुस्लिम बहुल भागात डुकरांचा मुक्त संचार. सेलू शहरातील मुस्लिम बहुल भागात डुकरांचा मुक्त संचार वाढल्याने सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने सेलू पालिका प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला जात आहे. सेलू शहरातील शिवाजीनगर, रहमाननगर, सहारानगर, मदनीनगर, मौलाना आझाद नगर, डॉक्टर जाकीर हुसेन नगर, राजमोहल्ला, सूरज मोहल्ला, गिसेखान नगर, अजिंठा कॉलोनी, आयशा कॉलोनी, गुलमोहर कॉलोनी या मुस्लिम बहुल भागात दिवस उजळल्यापासून ते दिवस मावळल्यापर्यंत या मोकाट डुकरापासून आपल्या घरातील लहान व वयस्कर मंडळींना डुकरापासून वाचविण्याचा प्रयत्न करावे लागत आहे. सेलू शहरातील मुस्लिम भागात 2 महिन्यापूर्वी 3 लहान मुलांना चावा घेतल्याची दुर्दैवी घटना घडली होती. त्या घटनेत जखमी झालेल्या मुलांच्या पालकांनी खासगी दवाखान्यात उपचार हेतू हजारो रुपये खर्च केले होते. गेल्या आठवड्यातच सेलू शहरातील कौडधन कॉलनीतील एका समारंभात जेवण करत असताना पंगतीत मोकाट डुकरे घुसल्याने क्विंटलभर जेवणाची नासाडी झाली होती. याबाबत सेलू नगर पालिका प्रशासनाची अतिशय अवस्था राहिली तर भविष्यात मोठी जीवितहानी नाकारता येत नाही, कारण मोकाट डुकरे हे 20 ते 25च्या टोळीने मुस्लिम भागात संचार करताना पाहावयास मिळत आहे. वलंगवाडी येथे सुसाट वाऱ्याने विवाह सोहळ्यात अडथळा. आज दिनांक 5 मे सोमवार रोजी सेलू तालुक्यातील वलंगवाडी येथे विवाह सोहळ्यामध्ये सुसाट वाऱ्या व अवकाळी पावसामुळे लग्न मंडप भुईसपाट झाला आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नात ग्रामीण भागातील मंगल कार्यालय नसल्यामुळे ही अवस्था खेड्यात शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नात आज झाली आहे. हा प्रकार शेळके पाटील परिवार व ढगे पाटील परिवार विवाह सोहळ्यात वलंगवाडी येथे झाला आहे. जनावरांची वाहतूक करणारा पिकअप गंगाखेड पोलिसांच्या ताब्यात. जनावरांचा छड होईल अशा स्थितीत वाहनातून जनावरे डांबून वाहतूक करणारे पिकअप वाहन 4 मे रविवार रोजी रात्री पोलिसांनी चालक व जनावरांसह ताब्यात घेतले असून सोमवार 5 मे रोजी पहाटे चौघाविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनावरे डांबून भरलेले पिकअप वाहन गंगाखेड शहरातून अहमदपूरकडे जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. 4 मे रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास पोलिसांनी दिलकश चौक परिसरात ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले. तेव्हा पिकअप वाहनात 60,000 रुपये किमतीचे 2 व 30,000 रुपये किमतीचे 2 असे एकूण 1,80,000 रुपयाचे 4 बैल अत्यंत निर्दयीपणे भरलेल्या स्थितीत डांबलेल्या अवस्थेत दोरीने बांधून विक्री करण्यासाठी वाहतूक करताना मिळून आले. याबाबत पोलीस उपनिरीक्षक विशाल पुरुषोत्तम बुधोडकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चालक युसुफ रजाक बागवान वय 48 वर्ष राहणार इंदिरानगर अहमदपूर जिल्हा लातूर, बैल मालक सय्यद मोजम राहणार मंगळूर तालुका जक्कडकोट, संभाजी देवराव अमुगे राहणार अहमदपूर, वाहन मालक अनीस राहणार हातगाव जिल्हा नांदेड अशा 4 जणांविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शेख हबीबभाई गिरणीवाले यांचे निधन. सेलू शहरातील रहमाननगर भागातील रहिवासी शेख हबीब शेख फतेह मोहम्मद यांचे आज दिनांक 5 मे सोमवार रोजी सकाळी 11 वाजता वयाच्या 65व्या वर्षी त्यांच्या राहत्या घरात निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर असर नमाजनंतर सेलू शहरातील बडे मौलाली कब्रस्तानात नमाजे जनाजा पठण करून दफनविधी करून त्यांच्या जन्नत प्राप्तीसाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 1 मुलगी, नातेवाईक, नातवंडे असा मोठा परिवार आहे. मृतक हे सेलू शहरातील प्रसिद्ध वकील शेख अब्दुल वहीद यांचे वडील होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.